नंतर आता आपल्याला दशक समजून घ्यायचं आहे. हे रंगीत खडू आहेत. जर हे रंगीत खडू मोजले तर हे रंगीत खडू आहेत 10. आता हे सुट्टे खडू आहेत, म्हणजे 1 1 असे मिळून 10 सुट्टे खडू या ठिकाणी आहेत. आता पहा, सुट्टे म्हणजेच एकक, सुट्टे म्हणजेच एकक. पहा, आता या सुट्ट्याचा मी काय केलेला आहे, या ठिकाणी एक गठ्ठा बांधलेला आहे. एक काय केलेला आहे, गठ्ठा बांधलेला आहे. आता गठ्ठा म्हणजेच काय झालेला आहे, दशक तयार झालेला आहे. पहा, सुट्टे म्हणजे एकक आणि गठ्ठा म्हणजे दशक. 10 सुट्ट्या खडूंचा मी काय केलेला आहे, एक गठ्ठा बांधलेला आहे. आता पहा, सुट्टे म्हणजे एकक. आता पहा, हे मणी मोजले तर हे 10 सुट्टे मणी आहेत आणि आता मी या 10 सुट्ट्या मणांचा काय करणार आहे, एक दशक मायेमध्ये रूपांतर केल्यानंतर म्हणजेच या मण्यांची माळ केल्यानंतर एक दशक माळ तयार झालेली आहे. म्हणजेच पहा एक दशक म्हणजेच 10 एकक. आता पहा, सुट्टे म्हणजे एकक आणि गठ्ठा म्हणजे दशक, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. सुट्टे म्हणजे एकक आणि गठ्ठा म्हणजे दशक. आता पहा, 10 अंक आहे. या 10 अंकाच्या डाव्या बाजूचा जो अंक आहे 1, याला म्हणायचं दशक आणि उजव्या बाजूचा जो अंक आहे 0, याला म्हणायचं एकक.